नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दसरा आला की प्रत्येकाची नजर लागून राहते ती Vita पालखी शर्यतीवर. प्रचंड थरार असलेल्या या पालखी शर्यतीला खूप मोठा इतिहास आहे. जवळजवळ 150 वर्षांचा इतिहास असलेल्या या पालखी शर्यतीला देशभरातून भाविक येत असतात. मूळस्थानचा रेवणसिद्ध देव व विट्यातील रेवणसिद्ध देव यांच्या पालख्यांमधील ही शर्यत प्रचंड चुरशीची होते. मूळस्थानच्या पालखीसाठी सुळेवाडी म्हणजे रेवानगर व मूळस्थान येथील खांदेकरी असतात, तर विट्यातील खांदेकरी हे विट्यातील रेवणसिद्ध देवाची पालखी पळवतात. शर्यतीच्या अगोदर दुपारपासूनच दोन्ही बाजूंचे खांदेकरी गटागटाने व्यूहरचना आखत असतात. रेवणसिद्ध देवाच्या दोन्ही पालख्या असल्याने दोन्ही पालख्या या पवित्र असतात. भाविक पायात चप्पलही न घालता दोन्ही पालख्यांना खांदा देतात. रेवणसिद्ध देवाला नशा करून न जाणारा भाविक इथेही भक्तिभावाने येत असतो. पण गेल्या वर्षी मात्र पालखी शर्यतीत बाहेरची लोक घुसल्याचा आरोप झाला. अनेकांना मारहाण झाली. पालखी शर्यतीत क्लच वायर, फायटर आदी हत्यारे घेऊन काही जण घुसल्याचे बोलले जात आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने यावर्षी अधिक सतर्क राहणे गरजेचे आहे. पालखी शर्यतीकडे येताना अनेक युवा नेते आपल्या समर्थक कार्यकर्त्यांना घेऊन गटागटाने येतात. त्यांनी भक्तिभावाने आणि फक्त पालखी पळवायची आहे या ईर्षेने आले तर मात्र पालखी शर्यतीतला थरार वाढणार आहे. दोन्ही बाजूंच्या खांदेकऱ्यांनी पालखी ओढून न धरण्याची शपथ घेऊनच आली पाहिजे, कारण पालखी ओढल्यानंतर शर्यतीतला थरारच संपतो आणि सुरू होते मारामारी. आपण अनेक पिढ्यांचे दुश्मन असल्यासारखे रेवणसिद्धाचे भक्त म्हणवणारे हे एकमेकांना ओढून मारतात आणि पोलीस प्रशासनाला मग नाईलाज असतो लाठीमार करावा लागतो. शर्यत पाहण्यासाठी आलेला महिला वर्ग घाबरून जातो. त्यामुळे दोन्ही बाजूंचे खांदेकरी, विट्यातील सर्व युवा नेते यांच्यात पोलीस प्रशासनाने बैठक घेऊन पालखी ओढाओढी न करण्यासाठीच्या उपाययोजना कराव्यात. पालखी पाडणे, ती तुडवणे ही रेवणसिद्ध देवाची विटंबना होत नाही का? यासाठी विट्यातील सर्व राजकीय नेत्यांनी पोलीस प्रशासनाशी चर्चा करून शर्यतीसाठी ड्रेस कोड, दोन्ही पालख्यांमध्ये बॅरिकेड्स लावणे आणि कडक नियम घालून जर शर्यत पार पाडता येते का यावर चर्चा करणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण विट्याची पालखी शर्यत देशातच नव्हे तर जगात गाजत आहे आणि अशा पालखी शर्यतीत मारामारीत एखाद्याचा जीव गेला तर त्या भक्ताचे घर उघड्यावर पडून प्रसंगी पालखी शर्यतीत खंडही पडू शकतो. म्हणून प्रशासनाबरोबर बैठक घेऊन दोन्ही बाजूंकडील खांदेकरी व राजकीय नेत्यांनी कडक नियम करणे गरजेचे आहे, कारण यामुळेच रेवणसिद्ध देवाचे पावित्र्य राखले जाणार आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.